बारामती लोकसभा मतदारसंघावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेत चांगलीच जुंपली असून त्याचे पडसाद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण. राष्ट्रवादी काँग्रेसनं थेट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे दोन हजार चौदामध्ये काय योगदान होतं असा प्रश्न करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच आव्हान दिलंय. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निष्ठावान असल्याचं जाहीरपणे सांगणाऱ्या विजय शिवतारे यांच्यावर कोणती कारवाई करणार असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी मुख्यमंत्री शिंदे यांना केलाय.
माझं स्पष्ट मत आहे की फार विजय शिवतारेंना महत्त्व द्यायची गरज नाही. पुरंदरच्या जनतेने दोन हजार एकोणीसला त्यांना नाकारलेलं आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री हे शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून जी भूमिका घेतील ती पक्षाची अधिकृत भूमिका शिवसेनेची असेल.
तर दुसरीकडे कोणी गाय मारली म्हणून वासरू मारू नये, युतीमध्ये खडा टाकण्याचं काम करू नये असं प्रत्युत्तर शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी परांजपे यांना दिले.
सांगितलेलं आहे तुम्हाला की कोणी गाय मारलं म्हणून आपण वासरू मारू नये. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शिवतारे साहेबांना योग्य ती समज दिलेली आहे, आमच्या नेत्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर अजितदादांनी सुद्धा काल सांगितलं की की तुम्ही खालच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीत वागू नका. तरीसुद्धा अशा पद्धतीने जर कोण बोलत असेल तर मी तुम्हाला एवढंच सांगतो, जेव्हा आम्ही निवडणूक लढतोय आणि निवडणूक निवडणुकीवर विजयाचा आम्ही जेव्हा दावा करतोय ना, तेव्हा येणारी कुठली संकटं आहेत, काय प्रॉब्लेम आहे ना, सर्व जाणून आहोत आणि ती जाणूनच आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. ही भांडणं कोणी वाढवण्याचा प्रयत्न करू नये. जर अशा पद्धतीने कोण स्टेटमेंट करणार असतील तर आम्हाला सुद्धा स्टेटमेंट करता येतं. कोण कोणाची ताकद कुठे आहे, किती आहे, या सगळ्या गोष्टी आम्हाला बोलायला लावू नका. जे काही चाललेलं आहे ते नेते संपवतील.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आता स्पष्टीकरण देण्याची गरज आहे की निष्ठेची व्याख्या काय? महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आम्ही दोन्ही पक्षांनी अत्यंत संयम आणि मर्यादा पाळली आहे. पण गेले दोन दिवसांपासून शिवसेनेचे विजय शिवतारे हे राष्ट्रवादी नेत्यांचा अपमान करतायत, राष्ट्रवादीच्या शक्तीस्थळावर आघात करतायत. मुख्यमंत्री हे मूकदर्शक बनले आहेत, त्यांना समज देखील देण्यात आलेली आहे की नाही हे देखील महाराष्ट्राला माहिती नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगावं विजय शिवतारे यांच्या विरोधात कोणती कारवाई करणार, कारण मी मुख्यमंत्र्यांचा निष्ठावान, पण मी महायुतीतील घटक पक्षांच्या विरोधात निवडणूक लढवणार अशा प्रकारची भूमिका असू शकत नाही. स्पष्टीकरण देण्याची गरज आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते परांजपे यांनी म्हटलंय.